Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जबरदस्त मराठी चारोळ्या. पहिली चारोळी आहे, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची, भवानी मातेची आणि आई जिजाऊची, आई जिजाऊची. यानंतरची चारोळी, आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. यानंतरची चारोळी, कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. यानंतरची चारोळी, जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय, छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. आणि यानंतरची चारोळी, लखलख चमचम तळपत होती, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी चारोळ्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.